नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी म्हणजेच आपल्या ओरोस सिंधुदुर्ग नगरीमध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत 780 स्क्वेअर फीट आकारमानाचा 2 BHK flat. तसेच आजचा आपला 2 BHK flat आपला ओरोस फाटा या ठिकाणी तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, आजचा आपला हा 2 BHK flat Mumbai Goa हायवेवरून अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे. यासोबतच दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची दुकाने आपल्या या फ्लॅटच्या अगदी ग्राउंड फ्लोअरला उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तसेच या फ्लॅटमध्ये जागा मालकांनी म्हणजेच डेव्हलपरने तुम्हाला मोठ्या स्लायडिंग विंडोची व्यवस्था देखील उपलब्ध करून दे, जेणेकरून या ठिकाणी वातावरण प्रकाशमय राहील. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे म्हणजेच market, fish market, bus stand, school, वैद्यकीय सुविधा इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला चालत 1 ते 2 मिनिटांच्या अंतरावर या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आजच्या आपल्या 780 स्क्वेअर फीट आकारमानाच्या 2 BHK फ्लॅटची जी किंमत डेव्हलपरनं अपेक्षित आहे ती म्हणजे 22 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.